नमस्कार, मी हिम्मतसिंग पावरा, Aadiwasi JanJagruti चॅनलमा फसई एक वार आपू नवीन विषय लेन. सर्वप्रथम Aadiwasi JanJagruti चॅनलन स्वागत तर अभिनंदन की ज्या वेगवेगळ्या विषयापर आपू जाणीव जागृतीपर मार्गदर्शन करतला. सर्पदंश म्हणजे आपू આપણે एना भाषाમાં कणे गया तर गढू चावणं, पान लागणं, काही बुबलो चाव दिल्यो हे आपो कहीतला तेरो मान सन्मान मेकतला किंवा डायरेक्ट गढू चावलो हे कोण कहीतला नेमदे. पण तेरा वेगवेगळा अजून परिसरानुसार वेगवेगळा यस येत हा. तर साप सर्प ज्या येत हा आपण भारत देशमा एकूण ज्या येत हा दोनशेच्या वरती पूर्ण जातीस येते. पैकी आपण या हरे आढळणारी सर्वात विषारी जी साप येत हा एनोमा चार जातीस येते. नाग बठा आपो बठा मालूम असते नाग, नंतर मण्यार, गोणस आणि फुरसई. तर ह्या प्रमुख जातीस येता. आपो हो वेगवेगळ्या पिक्चर्स किंवा एनोमा बऱ्याच वेळा आपू बावतला दात उमटतला खर्चटलानगत काही नॉर्मल अत्र तत्र रक्त आवश्यकतलो आणि दुई दाते आणि खालचा एक दात हे देखायतल्याच्या जवळपास. आणि नाग किंवा काल्लो बी साप एक ते दीड फुटाच्या वरती म्हणजे मांडीन उपर नी चाव शकतलो फक्त तत्र खालच्या भागामाच. तर साप हे पान लागलो जर इथे हे साप जर चावलं इथे हे तर आपलं नाग जर चावलं इथे हे तर सहसा जनावरां सर्व नैसर्गिक छिद्राम दखू रक्त आवतलं. जसलं नाकम दख, मुयोमा, शेणमार्गा, लघवीन मार्गामा एनाम दख रक्त आवणे बाद जातलो. आणि एक सर्वात आधी तिन्हा मुयम दख काही फेस आवणे बाद जातलो. आणि जो गोणस चाविके चारे तीना जागा पर सूज आवतली. आणि या इतर ज्या रक्त आवणं वगैरे इतर नैसर्गिक छिद्राम दखा म्हणजे मुयमा, नाकोमा किंवा शेणमार्गामा एना गोणसन एनामा रक्त ने आवतलो पण मुईमा फेस आवतलो एरो बी नागन बी मुईमा फेस आवतलो आणि गोणसन बी. मण्यार जो सेतो एरू सूज नाही आवतली म्हणजे चाव्यानंतर फक्त आपो काही तेरा विष एरा लक्षणेच बाव शकता किंवा तेरा दातन निशाणे वगैरे आपो हे करणं जोये.
जनावर गायी ही म्हशी ही किंवा इतर जर चावलं इथे हे तर सर्वप्रथम आपो प्रत्येक साप चावलेला इन्हो काही आपणे मा गैरसमज येते है की तिना ऊपर बांधणो आणि चिरा पाडणो, तेरो रक्त काढणो वगैरे हे काही ठराविक सापमाच ऐतलो. प्रत्येक साप होतो हलो नाही करणं जुवे. आणि परत दोन तासापेक्षा जर जास्त जाय ते तत्रा पिरियडमा आपो तिना वरती म्हणजे चावलंस तेर ऊपर बांधणं चुकीन से, का की तहाक लगन पूर्ण रक्तमा तेरो विष पसरी जातलो रहितलो. तेनामुळे तत्र वेळ येते इमिजिएटली पाच ते दहा मिनटं नागन चावलं इथे तर आपो बांध शकतला. फुरशे किंवा गोणस आणि मन्यार एनामा नि बांधणं जुवे, का की जास्त हो जावतलो आणि रक्ताभिसरण संस्था येतला. आणि हे जे शेत इंद्रिय विष जी शेती हिची आपो मज्जारज्जू म्हणजे आपण ज्या हाडातून हे रहितलं तिनामध्ये खूप लवकर विष मेंदूपर्यंत जातलो आणि चू हे करतलो, ॲक्शन करतलो आपल्या शरीरापर. तिंद्रो एक उपचार सर्वात महत्त्वाचा एक मी तांत्रिक बाब म्हणून नाही कही सकतो की आपू मांत्रिक पाह जाणं जुवे हैं, कहा की ची एक जुनली पद्धत आहे की आज आपू नवीन आधुनिक जगमा वावरतला तर तिनानंतर आपू सर्वात प्रथम नजीकच्या आज ज्या पशुवैद्यकीय दवाखाना से तिनो पहा लगेच संपर्क करणं जुवे, जत्र लवकर येत तत्र तिंद्र इनमा अँटी स्नेक वेनम म्हणून इंजेक्शन आवतली ची तिन्हो लवकरात लवकर वळणं जुवे, टुचायणं जुवे I V नसमार्फत वगैरे च्या ज संबंधित डॉक्टर तेरो इलाज करतलो. तर आपू आपण एक बऱ्याचपैकी हल असे की ते आपू मांत्रिक किंवा जडीबुटी वगैरे हलो काही येणी करणं जुवे. आणि साप चावल्यानंतर चू आपू कन्फर्म होई की यारी खरंच पान लागलो से तो हो तिन्हा पेल आपू आपू पहा गैरसमज होलो से की तिन्हा पाणी नाही लगावणं किंवा पाणी नाही आपण, पण काही तांत्रिक टेक्निकल काय काहीतरी की तिन्हा सर्वप्रथमची जागा स्वच्छ करणं जुवे, पाणी कडीन धुवणं जुवे आणि स्वच्छ फडकेने पुसलेणं जुवे. नंतर काही दवाखान्यान डॉक्टरां काही सल्ल्यानुसार तिना पर उपचार करणं जुवे.